कुंदन भाऊ, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम. 13 तारखेला पुढच्या पुढच्या महिन्यात.
मी काय म्हणतो?
होतीच नाही हमारी.
बसली ना, तुम्ही बसा.
तुम्ही नाही.
काहीच नाही.
देखो देना.
एक चेअर घेऊन घ्या असं. दोन खुर्च्या लावून बसून राहा.
एक चेअर. वो एक चेअर घे, एक चेअर, एक और चेअर.
असं फिरून घ्या. तुम्ही तसेच उंच आहे. एक भैया को दे दो. ऐसे ही अपने को एक धार्मिक में करना है.
जाने में नहीं होना, यहाँ तुम यूज कर सकते हैं.
अरे, धार्मिक में होना ना.
जाने में तो होना.
ये पेटीएम से आपको दे रहे हैं.
आपल्या नेत्या, भारतीय जनता पार्टीच्या आमच्या भगिनी, त्यांना आम्ही मनापासून नेत्या म्हणतो, अशा नवनीतताई राणा आणि दोनदा उद्घाटन कोरडे, त्यानंतर या मेळघाट मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भैया काळे, त्यानंतर प्रतापदादा, आमचे ज्येष्ठ जिल्हा परिषदचे सदस्य, या जिल्ह्यात त्यांचं म्हणजे तीन तीनदा निवडून येण्याचा विक्रम चार पाच जणांच्याच नावावर आहे. ठीक आहे, ते पण त्यात समाविष्ट आहे. ते प्रतापदादा नेहमी मार्गदर्शकांनी ते जे म्हणजे आहे आहे. आले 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 आले. आणि डॉक्टर रामजी ठाकरे, आपले डायरेक्टर पी वाट, ठेपे, नंदू यादव, आमचे साहेबराव मामा काठोडे, ज्येष्ठ मार्गदर्शक, त्यानंतर मुकेशभाऊ नवले, विशालभाऊ काकड, रवींद्रभाऊ गवई, उपेंद्रजी बदले आणि शंकरजी मालखेडे, तालुकाध्यक्ष ग्रामीणचे, गोळे, त्यानंतर असंख्य आमचे पदाधिकारी, तांदूळ बाजारचे मुरलीभाऊ माकोडे जे उपाध्यक्ष जिल्ह्याचे, त्याच्यानंतर रमेशजी तायवाडे, हर्षलजी धुळे, ते सर्व पदाधिकारी आणि प्रदीप काका चित्रकार, आमचे मार्गदर्शक
भारतीय जनता पार्टी के आमदार श्री प्रवीण तायडे साहब, जिनका भारतीय जनता पार्टी का नवसंपादन कार्यालय, जिनका आज कार्यालय का उद्घाटन हमारे माननीय अमरावती जिले के माजी खासदार और नवनीत राणा ताई के इनके हस्ते हुआ और उसके उपलक्ष्य में आज मंच पर उपस्थित अशोक बलचोटे, प्रमोद भाऊ कोरडे, प्रताप भाऊ अभयंकर, हमारे किशन भाऊ रुपेश लेपे, हमारे लोकप्रिय आमदार प्रवीण तायडे, जिनका अभी भारतीय जनता पार्टी में प्रवेश हुआ, हमारे सुभाष जी, राम ठाकरे जी, अतुल जी वाघ और उपस्थित सभी अचलपुर मतदार संघ और मेलघाट विधानसभा मतदार संघ के सभी भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता, आज प्रवीण भाऊ जो कार्यालय आज जनसंपर्क शुरू हुआ है, ये अचलपुर कार्यालय अचलपुर शहर और फंडवा शहर के बराबर बीच में हुआ है। प्रवीण भाऊ ने बराबर दोनों शहर को
झेंडा लागल, जिल्हा परिषद मध्येही भारतीय जनता पार्टीचाच झेंडा लागल, पंचायत समितीमध्येही भारतीय जनता पार्टीचाच झेंडा लागल. विशेषशिवाय या मतदारसंघामध्ये आम्ही जे ठरवलं, आमच्यापेक्षा या मतदारसंघाच्या मतदारांनी ठरवलेलं आहे की यावेळीस ज्या पद्धतीने बदल विधानसभाला केली त्याच पद्धतीने बदल हा नगर परिषद, नगरपंचायत, कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद, पंचायत समिती. दादा, मी कधी शाखेच्या उद्घाटनाला गेली नाही, पण आता शहरामध्ये जिथे जिथे आमचे सगळे मुलं आहे, काल मी शाखेचं उद्घाटन केला, मी तिथून सुरुवात केली. तुमच्यासाठी पदर पोचले होते, आता माझ्या भगव्यासाठी परत मला झेंडा हातात घ्यायला लागते आणि बाहेर निघायला लागते मी. पण तुमच्या मी मनापासून दोनदा तुम्ही म्हटलं की ऑफिसचं उद्घाटन राहिलं, जे गोष्टी ब्रेक लागता लागता होते ना, त्याला स्पीड एकदा पकडली तर भरारी घेते. तसंच तुमच्या ऑफिसच्या माध्यमातून आमचे मतदारसंघाच्या लोकांची भरारी अशी जाणार आहे. फक्त जे भारतीय जनता पार्टीचे जेवढेही कार्यकर्ता आहेत, मी आपल्याला सगळ्यांना विनंती करीन की एकमेकाची टांग खेचण्यापेक्षा एकमेकाला हातात हात देऊन भारतीय जनता पार्टी आणि आपल्या भगवेचा प्रचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. ही लढाई तुमची आमची नाही, ही लढाई आमच्या विचारांची आणि त्या विचार घेऊन आम्हाला पुढे यावं लागेल आणि एकमेकाला साथ द्यावं लागेल. एवढीच मी सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ता, माझ्यापेक्षा तुमचं जास्त योगदान आहे.
आणि तुम्ही सगळे सोबत राहिले तर कोणतीही लढाई हा डिफिकल्ट नाही. आपण लढू शकतो, आपण जिंकू शकतो. जेव्हा सगळ्यांनी म्हटलं देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री नाही होत, देवेंद्र फडणवीसजी आमचे दादा उपमुख्यमंत्री झाले आणि याच महाराष्ट्राने सगळे अनुभवी राजकारणी लोकांना बाजूनी ठेवलं आणि आमचे देवाभाऊला परत मुख्यमंत्री बनवलं. तर आमचे साधा व्यक्ती जरी आमचे आमदार या मतदारसंघाचे असन, नाटकीय नसन, ढोंगी नसन, पाखंडी नसन, पण या मतदारसंघाला न्याय देणारा एक कार्यकर्ता या मतदारसंघाला सापडलेला आहे आणि त्यांना साथ देणं.
तर या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला काय काय सुविधा होतील हे सांगा.
ऑफिस असणं म्हणजे काय आहे, सर्वसामान्य जनतेच्या, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे. आणि माझ्याशी समजा मी एक जनप्रतिनिधी म्हणून बोलतोय की संपर्क साधण्याची एक ठिकाण आणि मी माझ्या माध्यमातून ज्या समस्या निकाली निघू शकतात, त्या ते सांगू शकतात, ग्रामीण भागातील, गावातील, खेड्यातील, जे काही शहरातील असो, कोणती समस्या असो, तर त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी इथं जे तक्रार करते आहे किंवा जे निवेदन करते आहे त्यांना भेटण्यासाठी जे कार्यालय पाहिजे अशी एक जागा आणि प्रशस्त बसण्यासाठी म्हणून हे तयार केलेलं कार्यालय आहे. हे खरं आहे की भारतीय जनता पार्टीचे प्रथमच अशा प्रकारचं या शहरात कार्यालय निर्माण झालेलं आहे आणि त्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावरती दिसत आहे.
येणाऱ्या आता काळामध्ये इलेक्शन लागणार आहेत, तर आपली तयारी कशी काय राहणार आहे?
तयारी ताकदलीच आहे, पूर्ण शक्तीनिशी तयारी करणार आहे. आणि स्वाभाविक आहे की केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात चांगल्या पद्धतीचं काम या महाराष्ट्रात सुरू आहे. तर स्वाभाविक आहे की नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, या भारतीय जनता पार्टीच्या जर वतीने लढल्या गेल्या आणि त्या जिंकून जर आल्या तर विकासाची जी गती आहे ती त्यापेक्षा जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात येईल. त्याचं कारण असं की वरचे पण चांगल्या पद्धतीने प्रश्न हाताळू शकतील आणि एका विचाराचं सत्ता असल्यामुळे विकास साधण्यासाठी कोणती कठीण गोष्ट येऊन निर्माण होणार नाही आणि जास्तीत जास्त प्रश्न निकाली निघतील.
या उद्घाटनाला या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि एक गोरगरीब दिन शेतकरी, शेतमजूर या मतदारसंघातील सर्वांना एक न्याय देण्यासाठी आज हे जे कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि मला पूर्णपणे शाश्वती आहे की प्रवीण भाऊ एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व आहे, सर्वांना घेऊन चालणारा व्यक्ती आहे आणि त्यांची जी आपुलकीपणाची जी भावना आहे, त्यामुळं सर्व गोरगरीबमध्ये, तरुणामध्ये त्यांचा चांगला आदर, त्यांच्याबद्दल चांगले प्रतिक्रिया प्रवीण भाऊबद्दल चांगल्या सर्वांच्या मनात आहे. त्यामुळं निश्चितपणे या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छित, हे कार्यालय या इथल्या सर्वसामान्य जनतेला त्यांच्या त्यांचे जे काही दैनंदिन जे कामं असते जे ते करण्यासाठी सोयीस्कर राहील आणि सर्वांना इथून न्याय मिळेल.
नमस्कार, मी सौ नयना सतीश जोशी, अमरावती जिल्हा ग्रामीण मेळघाट सरचिटणीस महामंत्री. आज अचलपूर परतवाडा नगरीमध्ये भव्य असं भारतीय जनता पार्टीचं माननीय प्रवीणदादा तायडे आमदार यांच्या ऑफिसचं उद्घाटन आहे आणि या उद्घाटनाला उपस्थित भरपूर मान्यवरांची उपस्थिती आहे. त्यामध्ये माननीय आमदार मेळघाटचे केवलरामजी काळे, यानंतर माननीय खासदार, माजी खासदार सौ नवनीतताई राणा यांची सुद्धा उपस्थिती आहे. तसेच या कार्यक्रमाला माननीय श्री बनसोड दादा यांची सुद्धा उपस्थिती आहे, प्रमोद दादा कोरडे, त्यानंतर इतरत्र सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्यामध्ये सुंदर असा उत्साह आहे आणि भव्य असं मोठं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला आनंददायी वाटणारा आजचा क्षण आहे. एवढंच मी सांगते.
ॲक्च्युली हे जे कार्यालय उघडण्यात आलेलं आहे, हे प्रवीण भाऊंनी पुढच्या दूरदृष्टिकोनातूनच उघडलेलं आहे. गोरगरीब जनता जेव्हा आपल्या परतवाडात येते, अचलपुरात येते, खेड्यापाड्यातून, तेव्हा त्यांना कुठंतरी एक जागा मिळाली पाहिजे आपली स्वतःची जे समस्या आहे ते मांडण्याकरिता. ती समस्या इथं आली की कोणत्याही ऑफिसला ती समस्या असो, ते आम्ही 2 ते 3 दिवसात ते सॉल्व्ह करून टाकू. यासाठी प्रवीण भाऊंनी हे कार्यालय उघडलेलं आहे आणि गोरगरीब जनतेसाठी उघडलेलं आहे.